नमस्कार, एम एन न्यूजमध्ये आपले स्वागत. मी आशा वर्मा. ज्येष्ठ नागरिक संघ लोणावळा आयोजित चमत्कारामागील विज्ञान याबाबतचा महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती पुणे यांच्या वतीने प्रयोग सादरीकरण करण्यात आला. यात अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे भारत विठ्ठलदास यांनी ढोंगी, पाखंडी आणि बुवाबाजी करणारे अशिक्षित यासोबतच शिक्षित लोक यांना देखील गंडा कसा घातला जातो, पैशाचा पाऊस कसा पाडला जातो याबाबत प्रात्यक्षिक विज्ञानासह हातचलाखीचा माहिती देण्यात आली. हॉटेल चंद्रलोक येथे अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे राज्य कार्यकारिणी सदस्य मिलिंद देशमुख यांनी आपल्या मोजक्या शब्दात याबाबत जनजागृती केली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून उद्योजक नंदकुमार वाळंज, प्रसिद्ध अस्थिरोग तज्ज्ञ हेमंत अगरवाल, ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष पांडुरंग तिखे यांनी आपले विचार मांडले. या कार्यक्रमाचा ज्येष्ठ नागरिक संघाने मनमुराद आनंद लुटला. पाहूया या कार्यक्रमाचा सविस्तर रिपोर्ट.
पुढे पाठवा. ठीक आहे. सकाळी आंघोळ केली का? ते सोडायचे नाही, तिकडे सगळं ते मोड मोडेल सगळं, कळलं का? देऊ का? तयार आहे का? तयार आहे का? थोडा दहा, नऊ, आठ, शिव्या घुसडायच्या नाहीत. हं? ठीक आहे. दहा सेकंद हात पुढे करा. तयार आहे का? देऊ का? मंत्र म्हणत होता का तुम्हाला? ठीक आहे, ते ऐकू. म्हणा. निघाली की? कुणामुळे? कुणाच्या मंत्रामुळे? हा, ऐश्वर्यामुळे. कुणामुळे निघाली? एकच बोटावर, उलट बोट, उलट, हा त्या बोटावर ठेवायचं. असं बोट करा, हा त्यावर ठेवा. पुढचा हात काढा, काढा पुढचा हात काढा, बघू. संपूर्ण हात सोडा, बघू. द्या इकडे. पाणी संपलं होतं, परत आलं. कुणामुळे?
पट्ट्यामुळे.
शक्ती आली ना तुम्हाला? नाही? असं बोटाला बोट लावा. तुमच्या शक्ती कोणाकडे आहे? ऐश्वर्याकडे आणि माझ्याकडे. माझ्या बोटाला बोट लावायला सांगितलं. तुमच्याकडे काय लावून होणार आहे? असं पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह दिसतंय का इकडे? टाळ्या. तुम्ही म्हणलं तर पडणार आहे, पडलं का? कोणामुळे? बोट नाही करायचं, असं करायचं. काढायची सगळ्यांना. ठीक आहे. माझ्या हातामध्ये काय आहे का? काय आहे का? निघाली का? कोणामुळे? कोणामुळे? ऐश्वर्यामुळे. ठीक आहे. सर्वांनी ताट बसायचंय, डोळे मोठे करायचे, डोळे मोठे करायचे, चष्मा पुसायचा आहे. दिसले का? दिसल्या नोटा? दिसल्या का? नाही. काय दिसलं? कोरं कागद दिसले. मला नोटा दिसतायत, तुम्हाला कोरे कागद दिसतायत. कुलदेवताचं नाव घ्या, डोळे मोठे करा. काय दिसलं? पलटी केलं पण त्याला सजा. डोळे मोठे करायचे, तोंड बंद करायचं आहे, डोळे मोठे करायचे. आणि तुम्हाला काय दिसतं बघा? कोरे कागद. डोळे मोठे करायचे. टाळ्या. भूत सर्वांना बघायचंय, सुट्ट बसायचं, एकमेकाला पकडायचं नाही. कोणी इथं बसून राम रक्षा, हनुमान चालीसा, भूत बघाना मंत्र म्हणायचा नाही. सर्वांना भूत बघायचंय. भूताचे दोन रंग असतात, कोणते कोणते? काळा आणि पांढरा. भूतांचे दोन सण असतात, कोणते कोणते? अमावस्या आणि पौर्णिमा. भूत शाकाहारी आहे का मांसाहारी आहे? दोन्ही आहे.
भूत कुठे राहतात? स्मशानात त्यांची हाऊसिंग कॉलनी असते. ठीक आहे. भूतांचा फोटो काढता येतो का? भूतांचे पाय कसे असतात? कितवीला अभ्यासक्रम होता? नव्हता? तरी पण सांगितलं सगळं बरोबर. ठीक आहे. भूत बघायचंय, घाबरणार नाही. कशाचा आहे? प्लॅस्टिकचा. कशाचा आहे? प्लॅस्टिकचा. कशासाठी वापरतात? यांचे कपडे स्वच्छ आहेत, आपल्याला धुवायचे नाही, पण आपल्याला भूत बघायचंय. ठीक आहे. सर्वांनी सुट्ट बसायचंय, कोणी इथं रामरक्षा वगैरे म्हणायची नाही. खाली घ्यायचा पटकन, खाली घ्यायचा पटकन. मला त्यांचा फोन आला, तुम्ही मराठा आहात का? ब्याण्णव का शहाण्णव? मी महावीरांवर कविता लिहिली. मला त्यांचा फोन आला, तुम्ही जैन आहात का? दिगंबर का श्वेतांबर? मी पैगंबरांवर कविता लिहिली. मला त्यांचा फोन आला, आप इस्लाम हो क्या? सिया हो या सुन्नी? मी येशू ख्रिस्तांवर कविता लिहिली. मला त्यांचा फोन आला, you are a Catholic, God bless you. मी मानवावर कविता लिहिली. मला कोणाचाही फोन आला नाही. मी अजूनही फोनची वाट पाहतोय. माझा फोन कधीही बंद नसतो. धन्यवाद. विज्ञानामध्ये बोलायचं ना आता. एच टू ओ
C O
याच्यामध्ये काय भरलं होतं?
C O two carbon dioxide.
H two O. टाळ्या वाजवायचं दिलं होतं.
ते
नाही, हे तपासायला दिलं होतं ना टोपण. टोपण माझ्याकडे घेतलं, ठीक आहे. टोपण माझ्याकडे घेतलं आणि हा ठीक आहे.
आणि मी बाबूजींना विनंती करतो की त्यांनी तो दिवा पेटवायचा.
यस, आपल्या पवित्र हाताने हा दिवा पेटवला.
पाणी भरलेलं आहे त्याच्यामध्ये आणि तो तुम्ही पेटवायचा आहे.
परत पेटला दिवा, म्हणजे ऐश्वर्या सर्वांना प्रसन्न आहे. एच टू भरला. आता विज्ञानाने बोलायचं ना आपल्याला. पहिली टोपण तपासायला दिलं होतं, टोपण नंतर माझ्याकडे घेतलं. त्याला टोपण कोणी लावलं? मी लावलं. तुम्ही लावलं असेल तर दिवाच पेटला नसता. तिथे एक मी खडा ठेवला होता हरभरा एवढा, त्याचं काय नाव आहे? कॅल्शियम कार्बाईड म्हणा, सी ए सी टू. तो खडा मी टोपणामध्ये लपवला आणि त्याला झाकण लावताना तो आतमध्ये टाकला. रासायनिक अभिक्रिया सुरू झाली, त्यातून गॅस तयार झाला. कुठला गॅस आला? सी टू एच टू म्हणा, ॲसेटिलिन. तो नळीतून वर येत होता आणि तो सरांनी पेटवला है ना. खाली काय उरलं? सी ए ओ म्हणा, चुन्याची निवळी. ऐश्वर्याने काय केलं का? ऐश्वर्याने काय केलं का? चमत्कार करणारे सगळे बदमाश असतात, मी सोडून बरं का. चमत्काराला नमस्कार करणारे मूर्ख असतात आणि चमत्काराला आव्हान देत नाही ते भित्रे असतात. कोणत्या गटामध्ये जाऊन बसायचंय ते आपण ठरवायचं. हा, काही दुष्ट विचारांची लोक असतात, ते शेतकऱ्याकडून कच्ची फळं घेतात आणि अशी कॅल्शियम कार्बाईड ठेवतात आणि पिवळी पिवळी करतात, कमी किमतीला घेतलेली असतात. आणि माझ्याच येतो का? कुणाच्या पण येतो. शक्ती वगैरे काय असते का अशी? डोंबारीण महिला दोरीवरून चालते, तिच्या गळ्यामध्ये एक छोटी दोरी असते, त्यामध्ये
नाक, कान, कान, डोळे, तोंड, तोंड, कान, त्वचा, त्वचा, त्वचाने स्पर्शाने त्यांना
नाक, कान, डोळे, डोळे, त्वचा,
हा झाले, चार झाले.
चार झाले. जीभ
स्पर्श, स्पर्श त्यांना स्पर्श.
झालं की त्वचा सांगितलं.
म्हणजे श्रद्धेमध्ये उत्कटता असती, नुसती उत्कटता नसती तर श्रद्धा ही कृतिशील असते आणि कृती देखील अशी असती की जी माणसाचा मूल्य उन्नत करते. लक्षात घ्या, हे खूप महत्वाचं आहे. आपल्या श्रद्धेचं आपलं मूल्य जे आहे, नैतिक मूल्य उन्नत झालं पाहिजे, अवनत नाही झालं पाहिजे. कोणाचंही वाईट व्हावं म्हणून असे काही उतारे करणारे अघोरी पूजा, खरं तर पूर्वी याला अंधश्रद्धा म्हटलं जायचं, पण डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांचा खून झाल्यानंतर महाराष्ट्रामध्ये जादूटोणा विरोधी कायदा आला. आता याला अंधश्रद्धा नाही म्हणत, याला गुन्हा म्हणतात. आज महाराष्ट्रामध्ये दीड हजारापेक्षा जास्त गुन्हे दाखल आहेत अशा पद्धतीचे कृत्य केल्याबद्दल, आणि त्या लोकांवर कारवाई झालेली आहे. काही गुन्हे अजून न्यायप्रविष्ट आहेत, त्यांच्यावर कारवाई होईल. मुद्दा हा आहे की आता त्यांना अंधश्रद्धा नाही म्हणत, आता त्यांना गुन्हा मानतात. हे एखाद्या बाईच्या अंगात आलं म्हणून तिला चाकाचे फटकारे कोणी मारत असेल, तिला झाडाला उलटं टांगत असेल, अजून काही मिरचीची धुरी देत असेल, अंधश्रद्धा नाही, तो गुन्हा आहे. किंवा सापाचं विष मंत्राने उतरतो असं सांगून जर कोणी वैद्यकीय उपचार थांबवले तर तो गुन्हा आहे, त्याला अटक होऊ शकते आणि त्याला शिक्षा आहे. म्हणजे सहा महिन्यापासून तर सात वर्षापर्यंत आणि पाच हजारापासून पन्नास हजार रुपयापर्यंत दंड आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी ह्या महाराष्ट्र अनिसच्या पुढाकाराने, खरं तर डॉक्टर दाभोळकरांच्या बलिदानानंतर हा कायदा महाराष्ट्रात लागू झालेला आहे.
खरंच आपल्या जीवनामध्ये बऱ्याचदा असं होतं की आपण म्हणजे आपल्याला याच्या अगोदर ज्ञान मिळालेलं नसेल ह्या बाबतीतलं, तर असे कितीतरी लोक आपल्या जीवनात आपल्याला हातोहात फसवून जातात. म्हणजे भूल पडते आपल्या मनाला, कळत नाही, त्यातलं ज्ञान माहिती नसतं, तत्वज्ञान माहिती नसतं आणि त्यामुळे असं. पण आता ह्यांनी आपल्याला इतके सुंदर प्रकारे प्रयोग.